नमस्कार, मी प्रमोद जाधव, संचित TV news या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, शेतकऱ्यांच्या समोर अनेक आव्हानं उभी ठाकलेली आहेत. कर्जबाजारी होणं किंवा शेतीमध्ये नुकसान होणं, आसमानी नुकसान होणं, अशा सगळ्या समस्यांमधून अगदी फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेऊन उभा राहणारे आजवर अनेक शेतकरी तुम्ही पाहिले असतील. परंतु एकाच एकरामध्ये एक दोन नव्हे तर तब्बल 18 टन आल्याचं उत्पन्न घेणारे असे एक शेतकरी आज आपल्यामध्ये उपलब्ध आहेत आणि त्यांची यशोगाथा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत, संचित टीव्ही या न्यूजवरती खूप खूप स्वागत. प्रथमतः तुमचा परिचय, तुमचं नाव आणि अल्पसा परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
शामराव भीमराव हुबाले, मुक्काम पोस्ट वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
तुमचं आतापर्यंत आलं किंवा याच्या अगोदर कोणकोणती पिकं होत?
प्रथम पाणी नसल्यामुळं आम्ही कोरडवाहूमध्ये शेती करत होतो.
बर,
पाणी ताकारी पाटाचं आल्यानंतर जरा प्रगती व्हायला लागली आणि त्यानंतर पहिल्या वर्षी डाळिंब लावलं.
हां,
डाळिंब एक 5-7 वर्षात त्यात पण मला 20, 25, 30 टनापर्यंत ॲव्हरेज गेलं.
बर
नंतर ती जरा थोडंसं हे झाल्यानंतर केळी लावली.
बर.
केळीत पण जरा थोडंसं बाजारपेठ खालवर असल्यामुळं कमी जास्त झाल्यामुळं ती थोडं हे झालं. नंतर पुन्हा पपई केली. पपईमध्ये 8-9 लाख रुपये फायदा झाला बऱ्यापैकी ती. आणि बुरशीनाशक इकडं तिकडं ती थोडं प्रॉब्लेम आल्यामुळं, ती जो व्हायरसचा प्रॉब्लेम आल्यामुळं ते पुन्हा थोडंसं बंद केलं. पुन्हा आल्याकडे वळलो. आल्या
आल्याकडं वळण्यापाठीमागं म्हणजे तुमचा उद्देश काय, नेमका हेतू काय होता त्यासाठी?
हेतू म्हणजे जरा उत्पन्न पण पाहिजे असं निघते आणि दुसरी गोष्ट पैसे पण 4 रुपये जादा बाकीच्या उत्पन्नापेक्षा होत होते, बाजारपेठा चांगल्या चालत होत्या. त्या दृष्टिकोनातून आम्ही आल्याकडे वळलो.
आलं लागवड सुरू करताना तुम्ही काय पूर्वतयारी केली, कसं क्षेत्र निवडलं, कशी जमीन निवडली?
आलं लागण करताना पूर्व मशागत पहिली खडकाळ जमीन लागते, निचऱ्याची जमीन.
हां हां, म्हणजे पूर्ण काळी जमीन असेल तर त्याच्यामध्ये जास्त वटत नाही.
काळी जमीन वटत नाही, थोडं पाणी धरून राहते, त्यामुळं प्लॉट पुढं पुढं लागण्याचे संकेत असतात.
बर, हां,
दुसरी गोष्ट रान एकदम हलकी आणि निचऱ्याची आणि
बर, म्हणजे जास्त पाणी झालं तर ते निघून जातात.
ते कोंदण असतंय, त्यासाठी मग आम्ही खडकाची जमीन निवडली आणि त्यात पहिले सुरुवातीला म्हणजे नांगरट पहिली एक उभी करायला लागते, ती एक महिनाभर तापून देऊन त्याच्यातली जमिनीतली कीड संपूर्ण ही करायला लागते, मारायला लागते.
बर, हम्म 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 हम्म
नंतर रोटर मारून फन मारून आडवे उभे ती हलवून टाकली जाते. पुन्हा महिन्याभरानं पुन्हा दुसरी नांगरट त्या विरुद्ध दिशेने करायला लागते.
बर, हां.
पुन्हा ती झाल्यानंतर ती 15 दिवसानं पुन्हा ती ही करून घ्यायला लागते.
हम्म
पुन्हा शेणखतं काय तुमची असतील ती पोल्ट्री हे असं सेंद्रिय ही तुम्ही मिक्स करून पुन्हा तिची मेहनत करून पुन्हा बेड सोडले जाते.
हम्म. आणि मग त्याच्यावरती लागवड करता.
त्यानंतर हां, त्याच्यानंतर हां
मग याच्या बियाण्याची निवड तुम्ही कशी केली?
बियाणं ही आपलं हे जे
कोणतं बियाणे?
हैदराबादी
हैदराबादी. बर, ह्याच बियाण्याची का निवड केली असं त्याच्या पाठीमागे काही कारण आहे?
ते साईजला आणि जरा कलरला बरं आहे म्हणून साठी आम्ही ते केले.
बर, म्हणजे मार्केटमध्ये जास्त जास्त चालतं असं.
मार्केटमध्ये पण चालतंय, जास्त चालतंय.
मग हे आलं पीक ज्या वेळेला तुम्ही घेतलं त्यावेळेला मग याच्यासाठी फवारण्या किंवा कीटकनाशकांच्या वगैरे काय नेमकी?
फवारणी फक्त ह्याला बाकीचा प्रॉब्लेम म्हणजे वरल्या पानांना प्रॉब्लेम म्हणजे फक्त करप्याचाच.
बर, हां.
ब्लू कॉपर आहे, टेप्टोसायक्लोन असते, तुमचं साप असतोय, पुन्हा तुमचं हमला असतोय, हे कीटनाशकं वगैरे वगैरे, टॉनिक जरा थोडंसं द्यायला लागतंय.
हम्म हम्म. बर. हम्म.
ही फक्त वर जाते, पण कंदमुळाला खाली ही लागूनी म्हणून बॅक्टेरिया सोडायला लागतात.
बर, हां.
खाली आलं लागूनी म्हणून तुमचं बिवेरेज आहे आणि दुसरं ट्रायकोसोडो असते, हां ट्रायकोड्रामा ट्रायकोसोडो ती सोडायला लागते.
अच्छा, ट्रायकोडर्मा काहीतरी बुरशी. हां. अच्छा.
ही कंदमुळासाठी खाली सोडायला लागते.
या आलं पिकासाठी तुम्ही पाणी व्यवस्थापन आणि लागवडी करण्यासाठीचा योग्य काळ कोणता?
लागवड करण्यासाठी मे जूनपासून लागणी चालू होतात.
पण त्यावेळेला तर भयंकर ऊन असतं, उन्हाळ्यातच करायचे.
हो, त्याच पिरियडला लावायला लागते. मग मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत करते ती.
बर बर.
तर मे झाला की जूनला हवा पालाटती, काय जूनला करते ती, काय मेच्या शेवटच्या आठवड्यापासून लागणी चालू होतात.
हां. हो. अच्छा अच्छा. म्हणजे हवामानामध्ये थोडासा बदल व्हायला लागला की चालू चालू करायचं.
हवामान हो लागला की चालू करतो आम्ही. मग जास्त टेम्परेचरला गेलं की मग उगवण क्षमता कमी होती आणि ज्या वेळेला आपण पाणी देतो त्यावेळेला आणि जमीन आतली वली आणि वरनं पाणी सोडलं, लाईटचा मागं पुढं सडल असतो या, त्यामुळं पाण्याचं नियोजन आपल्याला संध्याकाळीच म्हटलं तर देता येत नाही, रात्री सकाळचंच म्हटलं तर देता येत नाही, कारण लाईट मागं पुढं असते.
अच्छा. हां. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. हां हां हां. हम्म.
मग ज्या वेळेला लाईट 10ला येते 11ला, त्यावेळेला रान तापत जाते.
बरोबर. हां.
त्यावेळेला ती पाणी सोडलं आणि खायली पहिली ओल असली तर ती गाबालते, म्हणजे ती नासल्यासारखं होते, त्याला शॉक बसल्यासारखं होते.
हम्म हम्म. अच्छा. हां हां. म्हणजे एकंदरीत ऊसाला जसं आपण पाट पाण्याने पाणी देतो तसं पाण्याचं नियोजन नाही केलं तुम्ही?
म्हणून हे तसं नाही नाही, ह्याला ड्रेपच लागतं या आल्याला, पाट पाण्यानं नाही चालत.
पाट पाण्यानं अजिबात चालत. बर.
बेडवर म्हटलं की पाट पाण्यानं नाही चालत.
अच्छा.
आता पहिली जुनी माणसं ओप्यानं करतो त्यावेळेला ती पाट पाणी चालत होतं, पण आता हे नवीन सिस्टीमला बेडला हे ड्रिपच लागते.
हां. बर. हां. अच्छा अच्छा.
म्हणजे आलं लागण्याचा जास्त संभव असतो वाफ्यामध्ये लागवड केली तर.
वाफ्यामध्ये.
मला सांगा, ऊस साधारण लावल्यानंतर एक आता खरं तर आडसाली ऊस पार 16 महिन्यापर्यंत जातो, तसं आल्याचं मला वाटतं तसं नसेल.
हां,
आल्याला किती कालावधी लागतो आला उत्पन्न निघण्यास?
आल्याला 8 महिन्यापासून पक्व व्हायला सुरुवात होती.
होत आहे. बर.
8 महिने कमीत कमी 8 महिने तरी थांबलं पाहिजे शेतात.
अच्छा, हां.
मग त्यातनं पुढं जरी समजा 10 महिने 11 महिने राहिले तर त्याची बांडी पडायला चालू होतं.
अच्छा.
बांडी पडल्यानंतर त्या पिरियडमध्ये समजा आपल्याला भाव जर आपल्याला योग्य वाटत असेल तर आपण काढू शकतो. नाही जर समजा भाव आपल्याला कमी जास्त वाटला तर ती बांडी पडल्यानंतर आपण सरळ रेस्टला 1 महिना ठेवतो.
अच्छा.
रेस्ट झाल्यानंतर पुन्हा पाणी आणि खतं देऊन तिला फुटवा करून घेतो आणि ऑगस्ट नंतर त्याचा खोडवा धरला जातो. मग तिथनं पुढं खोडव्याला धरलं सोडलं म्हणायचं आणि त्याचा माल पण डबल निघतो.
अच्छा, म्हणजे बर.
मग पुढचा जर बाजारभाव काय असेल त्या पद्धतीने मग काढावंच लागतं.
अच्छा, म्हणजे ऊसाला जसा खोडवा असतो तसा याला खोडवा सुद्धा धरता येतो आपल्याला.
हां, खोडवा सुद्धा धरता येतो येतो येतो
अच्छा, मग खोडवा जर धरला तर याचं उत्पन्न अजून किती वाढतं? कसं डबल होतंय, पण कालावधी पण जास्त जातो.
डबल होते की डबल होते. फक्त कूज लागली नाही पाहिजे.
अच्छा, हा,
कूज लागली की मग ठेवण्याचा अर्थ नाही, ते समजा प्लॉट नासून जातो.
बर, बरोबर, हां.
मग ते आपण त्याचा बेस बघूनच ते ठेवायचा, खोडव्याला का नाही ठेवायचं ही त्याच वेळी ठरवायचं असते.
अच्छा अच्छा.
समजा लागणमध्ये जर लागलं कुठे एका समजा एका बेडला कुठं लागलं तर ते संपूर्ण क्षेत्रात होतं पुन्हा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यासाठी मग खोडव्याला न ठेवणं योग्य.
हम्म. मला एक सांगा, पिकासाठी, कुठल्याही पिकासाठी बाजारभाव किंवा बाजारपेठ उपलब्ध होणं आणि योग्य भाव मिळणं हे खरं तर आजकाल दुरापास्त झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आल्याला चांगला भाव मिळावा या दृष्टीनं तुम्ही कशा प्रकारे त्याचं नियोजन करता किंवा कशी बाजारपेठ निवडता?
आलेला आता कसं झालंय, आम्ही बाजारला स्वतःहून काय घेऊन जात नसतो, कारण इथं व्यापारी बऱ्याचशा टोळ्या सातार बागच्या येत्या, त्या पुसेगाव पुसावळे असं तिकडले लांब कलकत्ता हैदराबाद इकडली संपूर्ण टीम येते इथं.
बर. बर. हम्म, हम्म. हम्म.
टोळ्या टोळ्या वास्तव्य होतात आणि ती एकमेकाचा असं प्लॉट पाहणी करून ती घेतात.
हम्म. हां हां. मग ते चांगला किंवा पिकाची प्रतवारी वगैरे करून दर प्रत्येकाला एकच दर की वेगवेगळा देतात?
हा, बघून घेतात. हा, दर दर नाही, कसं आहे तिची प्रत कसं असेल, समजा लागलेला प्लॉट असला तर त्याचं कमी होतोय दर.
बर. हां हां.
आणि समजा प्लॉट चांगला असला, देखणा असला किंवा असे पंज म्हणतात त्याला, ते पंज असला किंवा खेकडा असा असतो, अशा खेकड्या पद्धतीचा असला तर त्याचा दर कमी निघतो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हां. बर.
अशा पंजा निघाला तर त्याचा दर फास्ट निघतो, असं असते.
अच्छा अच्छा.
आणि त्याची कांड म्हणा, त्याची ग्रोथ जी असती ती जर चांगली असेल तर त्याला 2 रुपये जादा मिळतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मिनिमम जर असलं बाबा बाजारभाव आता एकसारखं चालेल, मग ती कसला जर असला तरी ती एकसारखा दर राहतो.
अच्छा अच्छा. बियाण्यासाठी वगैरे तुम्ही देता प्लॉट?
बियाण्यासाठी सुद्धा मागल्या 3 वर्षापूर्वी आम्ही एक 25 गुंठ 20 गुंठ प्लॉट बियाण्यासाठी निवडला होता आम्ही.
हां,
इथं लागत होतं आलं आपल्या मग स्वतः माझा.
अरे बा, बर, हां,
आणि मग ते बियाणं त्यावेळेला मिनिमम बाजारचा दर 15 रुपये चालला होता, 15 रुपये. त्यावेळेला मी 16.5 टन त्यात आलं काढलेलं आहे आणि 32 रुपये दरानं बियाणं दिले
छान. अच्छा,
मागल्या 3-4 वर्षापूर्वी.
म्हणजे जवळपास बियाण्याच्या प्लॉटसाठी जवळपास दीडपट ते दुप्पट मिळाले तुम्हाला.
हो, 2 पट पैसे.
आलं या पिकामध्ये एकरी उत्पादन खर्च हा साधारणपणे किती होतो आणि तुम्हाला अपेक्षित असणारं एकरी उत्पन्न किती?
आल्या पिकासाठी लागणारा खर्च पहिल्यापासून म्हटलं तर मेहनतीलाच जवळजवळ एकरी मेहनतीलाच म्हटलं तर एकरी 30-40 हजार रुपये जातात मेहनतीला नुसत्या.
एकरी सांगा. मेहनतीसाठी. हां,
आणि नंतर बियाणं निवडायचं म्हटलं तर बियाण्याचा बाजारभाव चालला असला समजा आता चालू वर्षी बियाण्याचा दर 110 वर गेला, किलोचा रेट 110 वर गेल्यामुळं औंधा शेती आणि दर आत्ता बाजारभाव बघितलं तर 20 रुपये 15 रुपये, त्यामुळं औंधा जरा रिवर्स, बरेचसे शेतकरी रिवर्समध्येच आहेत.
बरोबर, हो.
आणि मागल्या हां
जरी कमीत कमी जरी दर आला तरी सुद्धा उत्पादन खर्च आणि मिळणारा दर याच्यामध्ये किती तफावत राहते किंवा फायद्यामध्ये पडतं की रिव्हर्स येते?
तसा आता औंधा बियाच्या तुलनेत तसं रिवर्सच आहे, कारण 110न 105न बियाणं माणसाने खरेदी केलं आणि आजचा बाजारभाव म्हटलं तर 10, 15, 20, 19, 20 पर्यंत फास्ट आहे.
बर, खरेदी केलं. हां, अच्छा, हां,
ह्याच्या ते रिवर्सच आहे, शेतकरी सध्या तोट्यातच आहे. पण मागल्या 2 वर्षात जी झाली आल्याची भरघोस उत्पन्न पण निघालं आणि 70, 80, 100 पर्यंत दर गेल्यामुळं 8-8, 9-9, 10-10 लाख रुपये शेतकऱ्याची एकरी झालेली आहेत.
हां, अच्छा.
आणि एकरी उत्पादन करणारे शेतकरी म्हणजे स्वतः मीच 39 गुंठ्यात 18 टन आले काढलेलं आहे, 70 रुपये दराने 12 लाख रुपये झाले.
हा, शेतकरी बंधूंनो, एका एकरामध्ये हे म्हणतात ते की मी 18 टन नाही का, 18 टन उत्पादन हे आलं या एकाच पिकामध्ये घेतलेलं आहे. आल्याकडे तुम्ही शाश्वत उत्पन्नाचं साधन म्हणून पाहता का आलं पिकाकडे? शाश्वत म्हणजे नेहमी उत्पन्न देईल, प्रत्येक वर्षी आलं करणार तुम्ही?
शाश्वत म्हणजे प्रत्येक वर्षी लाभलच असं नसतंय, ती गावडा वाचतो या आपल्याला आपण करत राहायचं.
हां,
मग ह्या वर्षी नाही काढला तर पुढल्या वर्षी गावल, पुढल्या वर्षी नाही तर पुढल्या वर्षी गावल, म्हणजे सतत ठेवलं तर ती मग कधीच तो मग जास्त तोट्या जात नाही.
म्हणजे ह्या वर्षी रिव्हर्स मध्ये आहे तरी सुद्धा तुम्ही म्हणता पुढच्या वर्षी लावणार.
तरी सुद्धा मी पुढल्या वर्षी लावणारच आहे.
ह्या वर्षी जरी रिवर्स असलं तरीसुद्धा मी सतत 1 एकर तर ठेवणारच. औंधा 2 एकर होतं, आता 1 एकर कमी करणार, 1 एकर ठेवणार.
पहा शेतकरी बंधूंनो, जरी तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये रिव्हर्स आलं किंवा खर्च आपला घातलेला खर्च आणि मिळालेला नफा याच्यामधलं जरी गणित थोडंफार प्लस मायनस जरी असलं तरी सुद्धा सातत्यपूर्ण, ह्यांना सांगायचं आहे काय तर सातत्यपूर्ण तुम्ही याच्यामध्ये जर प्रयत्न केला तर काही वर्ष तुम्हाला अशी मिळतील की त्याच्यामध्ये निश्चितच तुम्हाला चांगला दर याच्यामधून मिळू शकतो. म्हणजे एकंदरीतच काय तर शाश्वत उत्पन्न देणारं एक प्रमुख पीक म्हणून आलं या पिकाकडं वळायला काहीच हरकत नाही असं या शेतकरी बंधूंचं सांगणं आहे.
मनोगत.
तर शेतकरी बंधूंनो, एकरी 18 टन उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांची ही यशोगाथा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलीत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा संचित TV news.